दिल्लीतून आदेश आले, गुजरातवरनं आदेश आले आणि दुर्दैव असं की Raj Thakrey साहेबांचा मी फॅन होतो, पण आता दिल्लीचे आदेश ते ऐकायला लागलेले आहेत. लोकसभेला काय झालं हे सगळ्यांनी बघितलं. आता फक्त एकच पर्याय महायुतीकडे राहिलेला आहे की मतं विभागली गेली पाहिजे. मग त्यासाठी जे कुठले पक्ष आहेत, नेते आहेत, त्यांचा वापर हा भाजपकडनं सरळ पद्धतीने त्या ठिकाणी केला जातोय. आणि दुर्दैव असं की Raj Thakrey साहेब हे आता दिल्लीचं ऐकायला लागलेले आहेत. त्यामुळे अशा नेत्यांना नाही तर पक्षांना, सामान्य लोक मतविभागणीसाठी वापरणाऱ्या नेत्यांना आणि पक्षाला काय म्हणतात तर सुपारीबाज पक्ष, सुपारीबाज नेते असं कुठेतरी म्हणायला लागलेले आहेत. त्याच्याच बरोबर काही मतदारसंघामध्ये मुद्दामून सत्तेत असणारे जे लोक आहेत, जसं माझा मतदारसंघ, काही लोकांना मतविभागणीसाठी तिथं उभं केलं जाईल, अपक्ष असेल नाही तर पक्षाच्या माध्यमातून. त्यामुळे हे जे काय चाललंय हे सामान्य लोकांना माहिती, म्हणूनच सामान्य लोकांनी एक शब्द काढलाय, सुपारीबाज नेते आणि सुपारीबाज पक्ष. मग Raj Thakrey साहेबांमध्ये हिम्मत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलावं की जर जातीय द्वेष नाहीतर या दोन विविध समाजामध्ये द्वेष जर कोणी निर्माण केला असेल तर भाजपच्या लोकांनी केलेला आहे.
हे लावलं लेबल माईक लावून
तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपचा जर फायदा होत असेल असेच जर वक्तव्य Raj Thakrey साहेब करत असतील तर Raj Thakrey साहेबांनाच विचारावं की भाजपबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्यांनी द्वेष पेरला नाही का? गुजरातची गुलामीगिरी या भाजपच्या नेत्यांनी केली नाही का? महाराष्ट्राचे प्रोजेक्ट हे तिथं गुजरातमध्ये कोणी नेले? भाजपने नेले. मग Raj Thakrey साहेबांना मला अजून एक विचारायचं आहे, गेल्या लोकसभेला तुम्ही का मोदी साहेबांच्या विरोधात बोलत होता, का बीजेपीच्या विरोधात बोलत होता? मग का त्यावेळेस बोलत होता की इथल्या युवांना हाताला काम मिळत नाही? आता तरी कुठं काम मिळालेलं आहे? उलट बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मग आत्ताचे युवक काय वेगळे युवक आहेत का? 5 वर्षात असं काय बदललं की तुम्ही आता भाजपची बाजू घ्यायला लागलाय दिल्लीकरांसमोर? दुर्दैवानं असं बोलावं लागतं की झुकायला लागलेला आहात. त्यामुळे हे जे काय आहे आता लोकांना तिथं माहिती आहे. त्यामुळे तुम्ही कोणाची बाजू घेता याच्यापेक्षा लोकच निर्णय घेणार आहे कोणाला बाजूला खड्यासारखं काढायचं आणि कोणाला निवडून द्यायचं.